नमस्कार, Ashwinis Recipe मध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आज आपण खारे शंकरपाळे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. यामध्ये आपण मैद्याचा वापर न करता गव्हाच्या पिठाचे बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेले, जे मेजरमेंटचे कप असतात त्याने मोजून 2 कप एवढं हे गव्हाचं पीठ आहे. हे तुम्ही मैदा वापरूनही बनवू शकता, पण जर healthy बनवायचं असेल तर गव्हाचं पीठ वापरायचं. यामध्ये आपल्याला रवा घालायचा आहे. 4 टेबलस्पून एवढा बारीक रवा घेतलेला आहे. यासोबतच यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात. ओवा घालायचा आहे. ओवा असं हाताने चोळून घालायचं. तुम्ही यामध्ये जिरे देखील वापरू शकता, पण इथे मी फक्त ओवा वापरते. काळे तीळ वापरू शकता, आवडत असेल तर कसुरी मेथी देखील वापरू शकता. आता हे आपण मिसळून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तर 4 टेबलस्पून एवढं तूप आहे आणि तूप गरम करून न घेता तसंच घ्यायचं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलाचाही वापर करू शकता, पण तुपामुळे जास्त खुसखुशीत होतात तेलापेक्षा. आता हे व्यवस्थित आपण चोळून घेऊयात. अशा पद्धतीने याला आपल्याला हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याआधी आपण गोड शंकरपाळी कशी बनवायची दिवाळीचे बऱ्याच फराळाच्या रेसिपी पाहिलेल्या आहेत. त्या जर पाहिलेल्या नसतील तर नक्की पहा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. बघू शकता हे पीठ अशा पद्धतीने व्यवस्थित चोळून घेऊयात आपण. आता हे अशा पद्धतीने व्यवस्थित चोळून घेतलं आहे आणि पिठाचं जे टेक्स्चर आहे ते पाहू शकता बघा, अशा पद्धतीचं यायला हवं. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालूयात आणि हे पीठ भिजवून घेऊयात. पीठ खूप पातळ करायचं नाही आपल्याला, थोडंसं घट्टच ठेवायचं.
आता 10 मिनिटं झालेली आहेत, आपलं पीठ व्यवस्थित भिजलेलं आहे. त्याला एकदा असं थोडंसं मऊ करून घ्यायचं आहे. पीठ मऊ करून घेतलंय. आता याचे आपल्याला 2 किंवा 3 भाग करून घ्यायचे पिठाचे. राहिलेल्या पिठावरती झाकण ठेवायचे आणि याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची.
आता हे फक्त आपण ओवा टाकून बनवतोय, खूप छान लागतात, खमंग लागतात. पण जर तुम्हाला तिखट हवे असतील तर यामध्ये तुम्ही लाल तिखट सुद्धा वापरू शकता, पण अगदी थोड्या प्रमाणामध्ये वापरायचे. याशिवाय आवडीनुसार जिरे, काळी मिरी पावडर हेही टाकू शकता त्यामध्ये. जसे आपण गोड शंकरपाळे बनवतो तसे याला लाटून घ्यायचं नाही आपल्याला, याला पातळ करायचं. बघा साधारण आपली जी चपाती असते त्यापेक्षा थोडंसं पातळ याला लाटून घेते मी. आता हे लाटून झालंय, याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर खूप जास्त याच्या अशा रुंद पट्ट्या कट नाही करायच्या आपल्याला, या पद्धतीने करायच्या. बघा या पद्धतीने हे सगळं मी कट करून घेणार आहे. आता याला आपल्याला असं डायमंड शेपमध्ये कट करून घ्यायचंय. याला काढून घेते आणि याच पद्धतीने सगळ्या पिठाची शंकरपाळी मी तयार करून घेणार आहे.
इथे मी तेल गरम करायला ठेवलेले. तेल आता व्यवस्थित गरम झाले. तेल आपल्याला चांगलं गरम होऊ द्यायचे आणि मगच त्यामध्ये हे शंकरपाळे तळून घ्यायचे आहेत.
आता गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवते आणि मीडियम फ्लेमवरती याला आपल्याला चांगलं तळून घ्यायचं आहे. तर बघू शकता ह्याला रंग छान यायला लागलेला आहे. याला व्यवस्थित तळून घ्यायचे. जर खूप पांढरं असतानाच काढलं तुम्ही तर नंतर ते नरम पडतात, क्रिस्पी होणार नाहीत. त्यामुळे याला जेव्हा असा बिस्किटसारखा रंग येईल तेव्हाच याला काढायचं आहे. आणि हे व्यवस्थित तळले गेले की हे जे बुडबुडे आहेत तेही अगदी कमी होतात. आता हे मी काढून घेते. आता अशाच पद्धतीने राहिलेली शंकरपाळीसुद्धा मी तळून घेणार आहे. रंग बघू शकता एकदम मस्त आले. अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा मी तळून घेणार आहे. तर इथे बघू शकता मस्त असे आपले खारे शंकरपाळे तयार झालेले आहेत. अगदी खुसखुशीत झालेले आहेत आणि खायलाही तेवढेच टेस्टी झालेले आहेत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या कमेंट्स नक्की कळवा आणि जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.